आता बरेच कलाकार आहेत इथे, तर त्यामध्ये मी काही जणांचं नाव घेईल, त्याबद्दल तुम्हाला प्रतिक्रिया द्यायची. सो पहिलं आहे शिवाली.
शिवाली प्रचंड ॲम्बिशियस आहे, खूप ॲम्बिशियस आहे. अ, तिला खूप काही करून दाखवायचं आहे आणि ते ती करून दाखवेल, मला खात्री आहे.
ओके. नम्रता.
नम्रता व्हर्सटाईल आहे, वेडी आहे, ठार वेडी आहे.
हम्म.
अ, ती जेवढं करेल तेवढं तिच्यासाठी आणि लोकांसाठी कमीच असेल कायम. इतकं ती करत राहील, भरभरून काम करत राहील आणि वेगवेगळ्या भूमिका तिच्या आता मोठ्या पडद्यावरती दिसायला हव्यात असं मला वाटतं.
ओके. प्रियदर्शन.
प्रियदर्शिनी फार गोड मुलगी आहे.
हम्म.
परत सेम शिवालीसारखी की अ, महत्त्वाकांक्षी आहे, प्रचंड व्हर्सेटाईल आहे. अ, आज या वयात तिच्या नावावर हिरोईन म्हणून सिनेमे अ, जमा होत आहेत, ही फार अभिमानाची गोष्ट आहे.
अरुण कदम. अरुण.
अरुण आपला दोस्त आहे, यारों का यार, दिल, यारे दिलदार, अ, जगन मित्र आहे तो. कोणीही असा माणूस नाही जो, मी असा माणूस पाहिला नाही जो अरुण कदमबद्दल वाईट बोलेल. अ, सगळ्यांचा खूप खास आहे तो, सगळ्यांचा जवळचा आहे, माणसं प्रचंड जोडून ठेवतो आणि कामाच्या बाबतीत बोलायचं तर काय, प्रचंड एनर्जेटिक आहे. त्याचा जो ह्युमर आहे तो ह्युमर इथला दुसरा कुठलाही माणूस क्रिएट नाही करू शकत, तो फक्त अरुणच करू शकतो.
Okay, so thank you so much. खूप मज्जा आली. Thank you.